स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मागचा कुंचमचा व्हिडिओ जर का बघितला नसेल तर आजही मी सांगते की ऑफर आपली 30 तारखेपर्यंत अवेलेबल आहे आणि ह्या 30 तारखेपर्यंतच्या ऑफरचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आजही मेसेज करू शकता आणि आपल्या नंबरवर जाऊन आत्ताच व्हॉट्सअप करा, म्हणजे तुमचं कुरिअर लवकरात लवकर करण्यात येईल आणि तुमच्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अजून काय काय वस्तू मी आणलेल्या आहे ह्या सांगायच्यासाठी मी हा व्हिडिओ दुसरा करत आहे. तर चला, तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता नवरात्र आहे आणि नवरात्रात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला हा कामाक्षी दिवा मला तुम्हाला दाखवायचा होता की हा मोठा कामाक्षी दिवा हा 6 इंची, इथे बघा 6 नंबर लिहिलेला आहे, 6 ते 7 इंची हा दिवा असतो आणि हा दिवा भरपूर जड आहे, बऱ्यापैकी जड आहे. तर आता येणाऱ्या नवरात्रामध्ये हा कामाक्षी दिवा तुम्ही घेऊ शकता. हा अगदी कमी रेटमध्ये आपल्याला मिळणार आहे, खूप कमी रेटमध्ये मिळणार आहे. फक्त आणि फक्त किती व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला सांगते. आणि त्याचबरोबर त्याची किंमत खूप कमी आहे, एवढी कमी किंमत कोणाकडेच नाही. त्यामुळे हा कामाक्षी दिवा सुरुवातीच्या फक्त आणि फक्त 50 ताईंनाच ह्या कमी किमतीत मिळणार आहे, त्यानंतर नाही, कारण त्यानंतर रेट्स याचे वाढलेले असतील आणि त्याचबरोबर ऑफरही संपलेली असेल. त्यामुळे सुरुवातीच्या 50 ताईंनाच हा दिवा जो आहे तो कमी रेटमध्ये मिळणार आहे आणि त्या पद्धतीने मिळणार आहे. त्याचबरोबर खूप म्हणजे तुम्हाला सांगते, इतक्या ताईंनी मला विचारलं की ताई शंखचक्र नामम स्टँड आहे का, आम्हाला कुंचम पूजा करायची आहे आणि कुंचम पूजा करताना त्यासमोर शंखचक्र नामम स्टँड आहे का? तर हो, आपल्याकडे शंखचक्र नामम स्टँड आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता शंखचक्र नामम स्टँड जो आहे तो तुम्हाला मिळू शकतो. खूप कमी किंमत आहे, खूप सुंदर पद्धतीचं हे शंखचक्र नामम आहे. बघू शकता इतकं छान सुंदर पद्धतीने आखीव रेखीव एकदम, म्हणजे कुठल्याही प्रकारे असं नाही आहे, एकदम आखीव रेखीव आहे. तुम्ही याची मागची बाजू बघा, पुढची बाजू बघा आणि बऱ्यापैकी मोठा आहे. आता किती इंचाचं आहे हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला सांगते, हे जवळपास 2 इंचाचं आहे असं आणि अशामध्ये हे आहे 3 3.5, नाही 1 2 3 4 4 4.25 इंचाचं आहे. इतकं सुंदर जे आहे हे शंखचक्र नामम स्टँड. ज्यांना कोणाला, ज्यांनी कोणी कुंचम ऑर्डर केलं असेल किंवा करायचं आहे त्यांनी हे शंखचक्र नामम नक्कीच घ्या. तुम्हाला हे खूप कमी किमतीत आणि खूप छान अशा रेटमध्ये मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच हे तुम्ही ट्राय करा, तुम्ही घ्या, मागवा. आणि अजून काय काय वस्तू आहे आपल्याकडे, तर आपल्याकडे आहे शंख प्लेट. शंख प्लेटसुद्धा आता तुम्हाला नवरात्रात कुंकुमार्चन करण्यासाठी, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करण्यासाठी, प्रसाद ठेवण्यासाठी ही शंख प्लेटसुद्धा खूप महत्त्वाची आहे, खूप सुंदर आहे. ही शंख प्लेट तुम्ही मागवू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्र तुम्ही मागवू शकता. तुम्हाला श्रीयंत्रसुद्धा मी दाखवते. अशा पद्धतीचं पितळी श्रीयंत्र आपल्याकडे आहे. तर हे श्रीयंत्र 3 इंचाचं आहे. श्रीयंत्र पितळीसुद्धा आहे, पंचधातूचं सुद्धा आहे. पंचधातूचं 1.5 इंचाचं, 3 इंचाचं पण आहे. 3 इंचाचं थोडंसं महाग जातं, पण हे पितळी 3 इंचाचं बऱ्यापैकी तुम्हाला कमी किमतीत जातं. त्यामुळे पितळाचं श्रीयंत्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता येत्या नवरात्रीत ज्यांना ज्यांना सेवा करायची आहे, ज्यांना ज्यांना कुंकुमार्चन करायचं आहे त्यांनी नक्कीच आपलं जे हे श्रीयंत्र आहे ते मागवावं आणि त्याचबरोबर त्याच्यावर सेवा करावी. आणि त्याबरोबर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ हवी असेल तर तुम्ही ती सुद्धा करू शकता. त्याचबरोबर बघा, छोटे अष्टलक्ष्मी दिवे, छोटे अष्टलक्ष्मी दिवे जरी सुद्धा तुम्हाला मागवायचे असतील तर तेही मिळतील. 3 ते 4 इंचाचे छोटे अष्टलक्ष्मी दिवे हे सुद्धा आपल्याकडे आहेत, हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला मोठा नको आहे, छोटा हवा आहे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, मला सांगायचं आहे आणि तुम्ही तसं ऑर्डर प्लेस करायचे आहे. तर छोटे अष्टलक्ष्मी दिवे हे फक्त आणि फक्त 3 ते 4 इंचाचे असतात, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काहीही हरकत नाही. यावर सुद्धा तुमचा दिवा बऱ्यापैकी 2 ते 3 तास आरामात चालेल. तुम्हाला खूप म्हणजे त्याच्यासाठी जास्ती हे करण्याची किंवा म्हणजे हे अखंडसाठी नाही, पण तुम्हाला रेग्युलर तुमची काही वैभवलक्ष्मीची पूजा आहे, कुंचम पूजा आहे, ते कुंचम पूजेसाठी वगैरे तुम्ही हे अष्टलक्ष्मी दिवे, छोटे अष्टलक्ष्मी दिवे तुम्ही मागवू शकता. मोठे अष्टलक्ष्मी दिवे सध्या स्टॉक खूप कमी आहे, तर सुरुवातीच्या फक्त काही लिमिटेड ताईंनाच ती ऑफर मिळणार आहे. जी ऑफर कामाक्षी दिव्याबरोबर होती, तर त्यामध्ये खूप कमी रेटमध्ये तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवेसुद्धा मिळणार आहे. स्मॉल असू दे, म्हणजे छोटा असू दे, इथे मी पिक्चर टाकते, मी आता घेऊन नाही बसले, इथे मी फोटो टाकते. तो हा छोटा अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि मोठा हा जो अष्टलक्ष्मी दिवा आहे हा तुम्हाला लिमिटेड ताईंनाच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अजून मी जी एक गोष्ट तुम्हाला दाखवू इच्छित आहे ते म्हणजे गाईच्या तुपाचे दिवे जर का तुम्ही हवे असतील तर हे 30 वातींचा डब्बा आहे, हे सुद्धा तुम्ही मागवू शकता खूप सुंदर अशा पद्धतीने. त्याचबरोबर गाय वासरू, आपल्याकडे आता वसुबारससाठी गाय वासरू सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर हे जर्मन सिल्वरमध्ये गाय वासरू सुद्धा खूप सुंदर आहे. एवढी आपण आपल्या देवघरात ठेवण्यासाठी बघा, मी 2 साईज आणलेले आहेत. एक ही छोटी साईज आहे आणि एक ही मोठी साईज आहे. तुम्हाला जी हवी असेल तर छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्ही हे गाय वासरू घेऊ शकता. आता येत्या वसुबारससाठी ही खूप सुंदर, ह्यावर तुम्ही पूजा करू शकता, तुमच्या देवघरात ठेवू शकता आणि एकदम रिझनेबल, म्हणजे हे खूप कमी प्राईजमध्ये आहे. हे जर्मन सिल्वरमध्ये आहे, खूप कमी प्राईजमध्ये आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हणेल की हे तुम्ही नक्कीच घ्या, कारण हे खूप छान पद्धतीने आपण याची आपल्या देवघरात पूजा करू शकतो. आता इथे बघू शकता तुम्ही, खूप कमी किमतीत आहे, एकदम खूप खूप कमी किमतीत आहेत हे. त्यामुळे आणि अजून सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट ती मला दाखवायची होती ती म्हणजे evil eye bracelet. Evil eye bracelet जे हे मी माझ्या हातात घातलेलं आहे, हे एव्हिल I bracelet खूप ताईंनी माझ्याकडून हे घेतलेले आहे आणि त्याचे परिणामही खूप सुंदर आहेत. मी स्वतः रोज घालते त्या पद्धतीचं हे जे एव्हिल I bracelet जे आहे, जे चांदीमध्ये आहे, हे चांदीमध्ये आहे. हे एव्हिल I ब्रेसलेटसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर, खूप इफेक्टिव्ह, अगदी आपल्याला त्याचे रिझल्ट्स खूप छान मिळतात. नजर लागत असेल, बाहेरची बाधाचा त्रास होत असेल तर नक्कीच हे एव्हिल I bracelet तुम्हाला त्यातून बाहेर काढेल. इतकं सुंदर हे एव्हिल I bracelet आहे. तुम्हाला नक्कीच ह्याचे पण भरपूर छान असे रिझल्ट्स मिळतील. त्याचबरोबर आपली दरवेळेसची ऑफर, जी आहे कुंचमची, ज्यामध्ये वस्त्र आणि पुस्तक यावेळेस फक्त 30 तारखेपर्यंतच्याच ताईंना मिळणार आहे, त्यानंतर नाही, कारण स्टॉक ऑलरेडी संपलेला आहे. आणि मग प्लेट आहे, कुंचम आहे, त्याचबरोबर रत्न आणि बांगड्यांचे वेगळे पैसे होतील, त्याचे वेगळे आहेत. पण त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे कॉईन्स, कुंचम सेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे सिल्वर आणि गोल्डन फुलं, मोती शंख, लघु नारळ आणि कमळगट्टा बी, गोमती चक्र, कवडी, लाल गुंजा, एवढ्या सगळ्या गोष्टी. म्हणजे एवढं सगळं तुम्हाला 1 2 3 4 5वं कुंचम, प्लेट, वस्त्र आणि पुस्तक एवढं सगळं तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा तुम्हाला घ्यायचं असेल तर रत्न आणि बांगड्या, 11-11 बांगड्यांचा सेट आहे, रत्न आहेत. त्याचबरोबर हा स्टँड हवा असेल तर हा स्टँड आहे, शंख प्लेट आहे, तुपाच्या वाती आहेत, कामाक्षी दिवा आहे, छोटा अष्टलक्ष्मी दिवा आहे, श्रीयंत्र आहे आणि एव्हिल I bracelet आहे. सध्या तरी आत्ता ऑफरमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जे काही हवं असेल ते तुम्ही इथे व्हॉट्सॲप करा दिलेल्या नंबरवर आणि मला कळवा. लवकरात लवकर तुमची ऑर्डर प्लेस करा, म्हणजे लवकरच लवकर तुमच्यापर्यंत वस्तू येतील. माझा प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा लवकरच राहील, पण कुरिअरच्या गोष्टी काही असतात, प्रॉब्लेमॅटिक असतात, ज्यामध्ये गोष्टी प्रॉब्लेम क्रिएट करतात. पण अजून एक विनंती करेन, पत्ता देताना घर नंबर, बिल्डिंग नंबर, रोडचं नाव, जागेचं नाव, नियर बाय काय आहे, समजा एखादी शाळा आहे, एखादी गोष्ट आहे, नियर बाय काय आहे ते लिहावं, पिनकोड आवर्जून टाकावं, तुमचं नाव पूर्णपणे लिहावं, त्याचबरोबर कुठलं गाव आहे, कोणतं कोणतं म्हणजे जिल्हा आहे, कुठली सिटी आहे, हे सगळं व्यवस्थित लिहिलं आणि त्याचबरोबर तुमचा फोन नंबर, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्या की तुमच्यापर्यंत पार्सल आरामात पोहोचतं. त्यामुळे फॉर्मॅट मी जो देते ॲड्रेस कसा पाठवायचा त्या पद्धतीनेच ॲड्रेस पाठवायचा, म्हणजे लवकरात लवकर तुमची वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.